सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, आज मी आहे जळगाव सोमनाथ, तालुका जालना, जिल्हा जालना या ठिकाणी. आणि मित्रांनो, मी सांगितलं तुम्हाला एक खवाल्याच्या व्हिडिओ घेताना आपण की आपण या चॅनलवरती जे Pandurang Salve (Official) जे यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवरती आपण म्हणजे मी नाविन्यपूर्ण आणि विविधपूर्वक अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे सातत्याने. आणि या चॅनलवरती मित्रांनो, आता मी एक काय म्हणतो आपण त्याला, वेगळं वळण निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. कारण की या चॅनलवरती आपण मुलाखती आणि काही अनुभवाच्या माध्यमातून भेटतो. पण आता या चॅनलवरचा जो उद्देश आहे तो उद्देश मी म्हणजे तुमच्यापर्यंत सगळ्यापर्यंत एक वेगळी माहिती या चॅनलच्या माध्यमातून व्हावी सगळ्यांना, हाच उद्देश या चॅनलचा आहे. आणि माझा जो काही बालपणचा प्रवास आहे त्या बालपणच्या प्रवासाबद्दल मी सुद्धा तुम्हाला नक्कीच पुढील दिवसामध्ये सांगणार. पण माझी जी सुरुवात आहे ती अतिशय म्हणजे विज्ञानाचा फारसा विकासही झालेला नव्हता त्या त्या काळापासून आहे. कारण की मी अनुभवलो आहे एक 18-20 वर्षा 17 वर्षापूर्वी की एक फोनचा जमाना किंवा मोबाईल फोनचा हा जमाना हा नव्हताच. फक्त माझं मनोरंजनाचं साधन हे रेडिओ होतं आणि रेडिओच्या माध्यमातूनच आज अक्षरशः तुम्हाला सगळ्यांना सांगतो की महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा रेडिओचं जे काही जाळं आहे आणि देशभरातसुद्धा एक मोठं महत्त्व आकाशवाणी किंवा रेडिओला आहे. आता आपले जे यूट्यूब चॅनल पाहतात सगळे, तर त्यांना बऱ्याच जुन्या मंडळींना माहीत असेल की रेडिओचं एक वेगळं महत्त्व त्या काळामध्ये होतं. आणि आजही काही आमच्या जो परिवार आहे रेडिओचा, तर त्या परिवारातील अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनासुद्धा रेडिओचं आजही ऐकतात ते. आणि मीही सुद्धा माझी जी काही जीवनाची सुरुवात म्हणतो आपण, माझा टर्निंग पॉईंट हा फक्त रेडिओ ठरलेला आहे. आणि या रेडिओच्या माध्यमातूनच आज मी तुमच्या सगळ्यांशी संवाद साधत आहे. कारण की एक वेगळं प्रेरणा देण्याचं काम मला आकाशवाणीनं दिलं. यातील मग आकाशवाणीचे बरेच अधिकारी असतील किंवा मी बऱ्याच याच्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो सांगतो आहे की रेडिओचं एक वेगळं महत्त्व माझ्या आयुष्यात आहे आणि वेगळी कालाटणी माझ्या आयुष्यात दिलेली आहे. तर मी आज आहे जळगाव सोमनाथ, तालुका जालना, जिल्हा जालना या ठिकाणी. आणि या ठिकाणीच म्हणजे माझे मार्गदर्शक आहेत आणि आमच्या या रेडिओ चे ग्रुपचे सदस्य किंवा आमच्या संघातील एक वेगळं व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आहे आणि मी आज त्यांच्याशी संवाद साधून जे काही जुनी मंडळी असतील किंवा नवी मंडळीसुद्धा नक्कीच हा व्हिडिओ कंटिन्यू बघतील आणि नक्कीच त्यांच्या जुन्या आठवणीमध्ये आज रममाण होणार आहेत सगळेजण. तर आज मी आहेत जळगाव सोमनाथ या ठिकाणी आणि या ठिकाणी आहेत अतिशय मार्गदर्शक असे माझे जवळचे स्नेही म्हणतो मी त्यांना, कारण की एक आमच्या रेडिओ परिवारातील या भागातील एक जुनं असं व्यक्तिमत्व आहे हे डॉक्टर नामदेव भुतेकर आहेत. तर आज आपण बोलूया त्यांच्याशी आणि त्यांना या जुन्या आठवणीबद्दल एक मोकळं करूया या ठिकाणी. तर डॉक्टर साहेब, तर नमस्कार.
बोला सर. नमस्कार.
तर तुमचं या आमच्या रेडिओ यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
बरं डॉक्टर साहेब, आता तुम्ही तर मला बऱ्याच वर्षापासून ओळखतात.
हो.
आपण रेडिओचे सदस्य आहोत आणि रेडिओची माझी तर सुरुवात आहे जी माझ्या जीवनाची, तर ती वेगळी अशी सुरुवात आहे. तर नक्कीच मी आपल्या सगळ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या आठवणींनासुद्धा उजाळा देण्याचं काम पुढील दिवसामध्ये करणार आहे. तर डॉक्टर साहेब, बरं आपण आता रेडिओ ऐकता, तर किती वर्ष झाले बरं रेडिओ ऐकता?
बोला. हो. मी जवळ 65पासून रेडिओ ऐकतो.
हं.
त्यावेळेस रेडिओ एक 15 रुपयाचं लायसन पोस्ट ऑफिसमध्ये भरावं लागत होतं.
हं, हं.
तेव्हापासून मी रेडिओ ऐकतो.
हं, हं.
आणि रेडिओ हे पहिले जुने एक साधन होतं.
हं, हं.
त्यावेळेस TV वगैरे काही नव्हतं. पूर्ण एक ग्रामीण भागात रेडिओ म्हणलं की त्याला एक आदर्श दर्जा प्राप्त होत होता.
हं, हं.
आणि त्यावेळेस मुंबईचे एक कामगार सभा म्हणून खूप नावाजलेलं एक असं होतं.
हं, हं, हं.
त्यावेळेस 11 वाजता कामगार सभा सुरू होत होती दर रविवारी.
हं, हं. बरं डॉक्टर साहेब, आता सध्या 2025 आहे आणि जर 1965च्या पाठीमागं जर गेलो आपण, तर हा काळ म्हणजे खरंच खडतर प्रवास होता.
हो. हो. हो.
तर रेडिओची भूमिका त्या काळामध्ये खूप अशी आग्रहाची होती आणि रेडिओ ऐकायचं म्हणलं, आता मी बऱ्याच आपल्या जुन्या मंडळीला विचारलं, त्याला लायसन लागायचं, त्याला दर म्हणजे रिन्यू करावं लागत होतं, म्हणजे आपण कंटिन्यूपणा ठेवावा लागत होता रिन्यू करून.
रिन्यू करायचं. हां. हो. हो.
आणि नंतर जो काही काळ आहे रेडिओचा, तर त्या काळाचा खरंच म्हणजे मलासुद्धा पहिल्यापासून कुतूहल आहे आणि माझं म्हणजे माझ्या जीवनाची सुरुवात रेडिओपासूनच आहे. तर हा जो रेडिओ आहे किंवा आपण त्याला आता आकाशवाणी हे नवीन पूर्व नाव आहे.
हां.
तर आता नवीन मंडळीला तर त्याचं काही एवढं हे नाही, पण जुनी मंडळी आजही बऱ्याच ठिकाणी रेडिओ ऐकतात. आता त्याचा म्हणजे जमाना बदलत गेला, पण तो काळ सुवर्ण काळ म्हणतो आपण तो, तर तो काळ विविध भारतीचा असेल किंवा अनेक केंद्र आपल्या भागामध्ये कोणतं रेडिओ स्टेशन जास्त ऐकलं जात होतं बरं?
हो. हो. आपल्या भागामध्ये परभणी आणि औरंगाबाद जोड होतं त्या टायमाला आणि ते खूप ऐकलं जायचं त्या टायमाला.
हं, हं, हं. बरं, बरं.
आता प्रत्येक बरेच ठिकाण झालेले, महाराष्ट्रातच झालेले.
हं, हं.
त्याच्यामुळं कोणताही श्रोता पूर्ण ऐकतो आता टाईम पाहून बरं का.
आणि त्यात आपली ओढ आहे, आपकी पसंत आहे, पुन्हा शेतीविषयक कार्यक्रम आहे, त्यात त्यात बातम्या एक मुख्य साधन आहे.
हां हां
पहिलं कळायचं म्हणलं तर रेडिओ मार्ग नव्हता आणि प्रत्येकजण आवर्जून बातम्या ऐकायचा. आणि शेतीविषयक अत्यंत दर्जेदार माहिती आजसुद्धा शेतकऱ्यापर्यंत दिली जाते आणि प्रत्येक शेतकरी तिचा उपयोग घेतो.
हां, हां. बरं, म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आकाशवाणीचं जे साधन आहे ते केंद्र सरकारचं पुरस्कृताचं साधन आहे आणि या ठिकाणी जो काही महत्त्वाचा म्हणजे दुवा ठरणारा असतो तो रेडिओ ऐकणारा श्रोता आणि आकाशवाणी हे दोन्हीचं असं काही दोन बाजू आहेत एका नाण्याच्या. आणि रेडिओ ऐकणारं जे श्रोते आहेत त्या काळामध्ये पत्र या उत्तराने म्हणजे फोनचा जमाना हा साधन नव्हतंच, पण एक पोस्टामार्फतच पत्राच्या मार्फत फरमाईश कळवल्या जायची. मग आपकी पसंत असेल किंवा आपली आवड असेल आणि इतरही अभिप्रायगत जे कार्यक्रम असायचे त्यावेळेस पोस्टाद्वारेच पत्र पाठवून त्या कार्यक्रमाची रूपरेषा किंवा आपण त्याला डॉक्टर साहेब म्हणतो प्रतिक्रिया ही श्रोत्यांकडून कळवली जायची.
हं. हो.
आणि मग जे पत्र आहेत पोस्टाचं त्या पत्राच्या आधारेच मग ह्या रेडिओ श्रोत्यांची जी पसंती आहे की ती पोच पोहते त्यांच्यापर्यंत मिळाल्याच्यानंतर या श्रोत्यांचे जे काही हे आहेत भावना एखाद्या कार्यक्रम आवड्याबद्दल त्या निवेदकापर्यंत पोहोचत असायच्या आणि आजसुद्धा पोहोचतात बरं का.
पोचपावती.
आणि चित्रपट गाण्याचं जर ठरलं तर ते आपले श्रोते काय करायचे की आज म्हणजे पूर्वी ना आजसुद्धा चित्रपट गाणी आपण पोस्टामार्फत पोस्टकार्डद्वारे कळवायचो आणि मग रेडिओ वरून एक कार्यक्रम आहे आपकी पसंत आपली आवड आणि मग नंतर आपल्या जे आवडतं गीत आहे त्या गीताची पूर्ण फरमाईश रेडिओवरून ऐकल्या जाते आणि आजही ती ऐकल्या जाते. तर डॉक्टर साहेबाच्या सान्निध्यात मी बऱ्याच वर्षापासून आहे आणि डॉक्टर साहेबाचे जे आजसुद्धा तुम्ही बघू शकता हे असे पोस्ट कार्ड आहे. डॉक्टर साहेब आजसुद्धा जे काही त्यांची आवड आहे ते आजसुद्धा जोपासतात. आता बघू शकता मित्रांनो तुम्ही माझ्या हातामध्ये पोस्ट कार्ड आहे. डॉक्टर साहेब, पोस्ट कार्डवरून बरं कसं तुम्ही पूर्वी म्हणजे तुम्हाला कुठं जावं लागायचं हे पोस्ट कार्ड आणायला किंवा कुठून तुम्ही पाठवायचे, ह्या संदर्भात कसा अनुभव आहे बरं तुमचा?
हां. तर पोस्टात जाऊन आम्ही 1000 2-2 हजार पत्र घेऊन येतो आणि ते दररोज रात्रीच्याला लिहित बसायचं आणि जाऊन पुन्हा पोस्टात टाकले की 8 ते 10 दिवसाबाद त्याचा रिप्लाय येतो आणि आपण जे गाणं सुचलं, आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल विशेष एक मागं पोच दिल्या जाते केंद्रातून, आकाशवाणीमधून.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरं, बरं.
आणि मी जवळजवळ 15 ते 16 आकाशवाणीचा व्यवहार सध्या चालू आहे आपल्या महाराष्ट्रातले पूर्ण केंद्र आहे.
हं,
बाहेर म्हणलं तर इंदोरला आहे, रोहतक हरियाणामध्ये आहे, इकडे बाहेरच्या राज्यातसुद्धा पत्रव्यवहार चालू आहे आणि तिकडूनसुद्धा आमचे पत्र मिळाले की आमच्या नावासहित आम्हाला पोच मिळते.
बाहेरच्या राज्यातसुद्धा बरं.
आणि पाठवले गीतांची आवडसुद्धा केली पाठवली जाते.
बरं बरं. डॉक्टर साहेब, तो पोस्ट कार्डचा जमाना जुना आणि कुठून पोस्ट कार्ड पाठवायचे बरं तुम्ही? आता जळगाव सोमनाथमधूनच पोस्ट ऑफिस होतं का बाहेर कुठं जावं लागायचं?
नाही नाही, जालन्याला जाऊन टाकावं लागते किंवा रामनगरला एक पोस्ट झालेलं तिथं टाकावं, पण जालन्यात टाकले तर डायरेक्टमध्येच लवकर चालल्या जाते.
पोस्ट ऑफिस. बरं. बरं, म्हणजे पूर्वीपासून रामनगर आणि जालना पोस्ट ऑफिस आहे समजा.
म्हणून हां हां हो हो, पूर्वीपासून पोस्टातच टाकले जाते.
हां. बरं.
आणि यदा कदाचित आपण जर बाहेरगावी गेलो तर संच संघ बरोबर घेऊन जायचं आणि जिथं पोस्ट मिळेल तिथं टाकून द्यायचं. हां.
बरं डॉक्टर साहेब, आता तर पोस्ट कार्डचा जमाना हा म्हणजे पोस्ट आहे, पण जे काही पत्रव्यवहार आहे ते थोड्या का होईना प्रमाणात बंद झाले. म्हणजे पोस्ट डायरेक्ट फोनवरूनच संभाषणाचं साधन ठरलं आहे. त्याच्यामुळं आता हे पोस्टवरून पण तुमचा अनुभव कसा आहे बरं या सगळ्या मागच्या जुन्या आठवणीचा?
आणि त्यात पत्रामधून जर आमचं नाव आलं त्यात आम्हाला विशेष नाविन्य वाटतं, कारण की एक नशिबासारखा खेळ असतो तो.
हं, हं.
आणि जर फोन केला डायरेक्ट माहीत आहे आपला फोन लागला, आपलं नाव येणारच आहे.
हं, हं.
पण त्याच्यात एवढे आस्था वाटत नाही, जर पत्रात आस्था वाटते तशी फोनमध्ये वाटत नाही, फोन फरमाईशमध्ये.
हं, हं. हां, हां.
त्यामुळं पत्रच महत्त्वाचे वाटते आज बी सुद्धा आम्हाला.
बरं. बरं डॉक्टर साहेब, आता मित्रांनो, पूर्वी कसं असायचं, रेडिओ ऐकायचं म्हणलं तर गावामध्ये मला तर वाटतं डॉक्टर साहेब प्रत्येक गावामध्ये लायसन म्हटल्याच्यानंतर रेडिओचं प्रमाण खूप कमी होतं.
हा, कमी होतं त्यावेळेस.
तुमच्या गावामध्ये किती रेडिओ होते बरं त्यावेळेस?
त्या टायमाला जुन्या काळात आमच्या इथं 4 रेडिओ होती.
बरं.
ते बी चांगल्यापैकी फिलिप्स कंपनी होती पूर्ण.
मोठा सेट असायचा.
हा, मोठा.
हां?
आणि प्रत्येकजण आपापल्या भागामध्ये ऐकत बसायचे ते.
हां, हां. हां, हां.
आणि आता सध्या तर मोदीची मन की बात म्हणल्यामुळं पुन्हा जास्तच रेडिओचं प्रसारण व्हायला लागलेलं आहे.
हं, हं. रेडिओला महत्त्व झालं. हां. ठीक आहे, ठीक आहे.
हो.
मित्रांनो, आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं प्रत्येक गावामध्ये असे मोठे-मोठाले रेडिओ सेट असायचे आणि जास्त प्रमाण हे नसल्यामुळे काय असायचं मित्रांनो, की एक आपण म्हणतो त्याला जो आपण आता शहरामध्ये कॉलनी पण आपल्याकडे गल्ली म्हणतो आपण. त्या गल्लीमधले सगळे मंडळी बातम्या हे असं असलं किंवा क्रिकेटची कॉमेंट्री जर असेल तर रेडिओजवळ यायची आणि पूर्ण जो काही ग्रुप आहे तो काम सोडून ऐकत म्हणजे मनोरंजनाचं अक्षरशः आता जुन्या मंडळीला माहिती आहे, साधनच नव्हतं.
हा, काम सोडून ऐकत बसायचे.
एक रेडिओचं एक साधन होतं, टीव्हीचा जमाना नव्हता, फोनचा जमाना नव्हता. हा कुठलाच विज्ञानाचा फारसा विकास नसल्यामुळे ग्रामीण भागात आणि मला वाटतं डॉक्टर साहेब शहरी भागाचा सुद्धा विकास नव्हता त्यावेळेस.
हा, नव्हतं, बिलकुल नाही. आणि पहिल्या वेळेस ग्रामीण भागात जर लग्न जमायचं म्हणलं ते नवरदेवाला एक कंपल्सरी रेडिओची मागणी होत होती.
कसं असायचं बरं जालना?
एवढं महत्त्व होतं रेडिओला.
पूर्वी हां. रेडिओला. हां, हां.
हा, सोयरी केवढ्याचं जमू पण एक नवरदेवाला रेडिओ देणं लागत, अशी एक आट घातल्या जायची आणि ती पूर्ण होत होती पुन्हा.
बरोबर आहे. बरं, बरं.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मित्रांनो, आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की रेडिओला किती महत्त्व होतं त्या काळात. म्हणजे नवरदेवाला जर भेटवस्तूची मागणी सुरुवात असेल ती रेडिओचा, एवढं मोठं महत्त्व या रेडिओचं होतं. नंतरचा हा काळ बदलत गेला. डॉक्टर साहेब, आता काय बरं आपण आता आकाशवाणी केंद्र हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी केंद्र सरकार पुरस्कृत असल्यामुळे अनेक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आकाशवाणी केंद्र होत आहे. पण तो काळ रेडिओचा जो जुना काळ आहे तो काळ म्हणजे खरंच आठवणी साठवण्यासारखा आहे. तुमचा म्हणजे तुम्हाला खरंच म्हणजे एक वेगळं रेडिओबद्दल काय वाटलेलं बरं त्यावेळेस आणि आजसुद्धा?
रेडिओमुळे एक आपुलकीचा संबंध तयार झाले, ऋणानुबंध तयार झाले आणि आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षा बी आमचे हे रेडिओ श्रोत्याचं नातं खूप मोठं आहे. त्यात जातपात वगैरे काही धरल्या जात नाही. फक्त रेडिओ श्रोता म्हणलं की आम्हाला कुठं ठेवून कुठं नाही असं त्या माणसाविषयी आपुलकी असते.
नाही, अगदी बरोबर. मित्रांनो, म्हणजे डॉक्टर साहेब बोलताना मला आठवतं की हा जो काही रेडिओचा परिवार आहे, आकाशवाणीचं एक वाक्य आहे मित्रांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय. डॉक्टर साहेब, तर हा जे वाक्य आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय, या बहुजन हिताय बहुजन सुखाय या वाक्यानेच आमच्यासारख्या रेडिओ मित्रांना किंवा डॉक्टर साहेब आता ज्येष्ठ आहेत आपल्याबरोबर, पण डॉक्टर सुद्धा एक मान्य करते ह्या गोष्टी की इथं कुठलीच जातभेद किंवा इतर जे संबंध आहे ते एकदम वेगळे संबंध किंवा एक चांगले संबंध हे रेडिओच्या माध्यमातून झाले आहे आजच्या घडीला. डॉक्टर साहेब, एक नवीन बदल होत आहे, नवीन जमाना आला, फोनचा जमाना आला, काय वाटतं रेडिओचं आजचा जो काही युग आहे सध्याचा?
तरी पण रेडिओबद्दल आपुलकी आस्था आजही खूप आहे.
बरं.
TV असून बी आम्ही TV पाहत नाही. रेडिओविषयी आज आकर्षण आहे. रेडिओबद्दल खूप एक चांगली समाजात बातमी आहे.
बरं बरं. तर मित्रांनो, रेडिओ असं साधन आहे की या ठिकाणी कुठलीही गोष्ट तुम्हाला जे आपल्या चांगलं ऐकण्याचं माध्यम आहे ते, आणि इथं कुठलीही गाणं किंवा कोणतीही माहिती ही वेगळे किंवा वेगळ्या वळणाची की तुम्हाला कधीच ऐकल्या जाणार नाही, कारण की एक सशक्त माध्यम हे रेडिओचं आहे. या रेडिओवर फक्त चांगली माहिती, चांगली गाणी ऐकल्या जाते आणि त्याचा परिणाम नक्कीच जुन्या पिढीवर झालेला दिसतो. डॉक्टर साहेब, कसे काय आजपर्यंत रेडिओचा परिणाम तुमच्याही जीवनात आहे, काय म्हणजे काय नवीन तुमच्यामध्ये बदल झाला रेडिओ ऐकून?
रेडिओमुळे एक तर शेती वर्गामध्ये खूप बदल होऊन जातो. कशी कोणत्या पद्धतीने शेती करायची, औषध त्या टायमाला कोणत्या टाकायचे.
पण रेडिओने तुम्हाला काही वेगळं म्हणजे हे दिले का, म्हणजे प्रेरणा दिली का आणि तुम्ही त्यातून खूप काही शिकले, असं काय घडलं का जीवनात आजपर्यंत?
नाही, रेडिओमुळेच आपुलकीची भावना खूप तयार झाली बरं का. ते कोणी असो, मग रेडिओ म्हणलं की कुठला स्रोत आला तरी त्याविषयी खूप आस्था असायची.
असे एक रेडिओचे महत्त्व आहे, आज बी आहे.
बरं बरं. तर मित्रांनो, डॉक्टर साहेबाला भेटलो मी, त्यांच्या रेडिओबद्दलच्या आठवणी, जुन्या आठवणी. आता मी फिरत असताना अनेक अशा डॉक्टर साहेबासारख्या जुन्या अनुभवी माणसांना सुद्धा भेटणार आहे. त्यांच्याकडून रेडिओबद्दलच्या आठवणी किंवा नंतर आपण भेटतोच आहोत व्यावसायिकांना आणि नंतर शेतीमध्ये बदल करणारे अनेक शेतकरी आहेत त्यांनासुद्धा भेटतो. तर आपल्या या Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलवर नक्कीच नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कारण की आपण विविध बदल घेत आहोत सध्या यूट्यूब चॅनलवरती. अनेक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा सातत्याने मी प्रयत्न करत. डॉक्टर साहेब, नक्कीच आपण आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल तुमचंसुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आपला जो काही स्नेह आहे रेडिओबद्दलचा किंवा रक्ताच्या पलीकडचं नातं म्हणतो मी, आकाशवाणी ऐकणाऱ्या श्रोत्यांना एक दुवा आहे आकाशवाणी जोडणारं माध्यम. तर नक्कीच तरुण वर्गसुद्धा या रेडिओबद्दल आकर्षित होतील आणि त्यांनासुद्धा रेडिओकडून एक प्रेरणा भेटावी आणि त्यांची जे काही माहितीचा ज्ञान आहे त्यांचं ते रेडिओच्या माध्यमातून वाढू शकतं.
बरोबर.
किंवा अनेक सोशल मीडियासुद्धा आहे, पण सोशल मीडियाचा वापर हा नक्कीच तारतम्यानं करायला हवा, कारण की यातूनसुद्धा अनेक माहिती आहे, पण माहिती चांगली माहिती नक्कीच तरुण वर्गांना सुद्धा बघावी अशी अपेक्षा करूया आपण सुद्धा.
हो.
पण रेडिओबद्दलच्या आठवणी, रेडिओला उजाळा थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आपण या मुलाखतीच्या माध्यमातून. नक्कीच डॉक्टर साहेब, तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी आकाशवाणी इतक्या दिवसाचा जो संबंध आहे तुमचा, त्यासाठी माझ्यासुद्धा आमच्या यूट्यूब चॅनलच्या सुद्धा शुभेच्छा तुम्हाला.
हो.
धन्यवाद डॉक्टर साहेब आमच्याबद्दल बोलल्याबद्दल यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.